नमस्कार. आता मधुभाऊ विचार करत असतात, मला जाऊन ना हे सगळं आता रविराज किल्लेदारांना सांगावंच लागेल. त्यांची मुलगी तन्वी कशी आहे हे सगळं त्यांना सांगावं लागेल. म्हणून म्हणून मधुभाऊ हे किल्लेदारांच्या घरी येतात. आता मधुभाऊंना बघून प्रतिमा म्हणते, मधुभाऊ तुम्ही तुम्ही कसे काय इथे आलात? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला रविराज सरांना भेटायचं आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो या ना, बसा ना, मी बोलावते हा त्यांना. आणि ती रविराजला हाक मारते. आता रविराज किल्लेदार म्हणतात, मधुभाऊ तुम्ही इथे? मधुभाऊ म्हणतात, हो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, बोला ना, काय बोलायचं आहे? अहो, तन्वीच्या बॅगमध्ये सायलीचा फोटो आहे लहानपणीचा. तेव्हा रविराज म्हणतो, तुम्हाला कसं माहीत? मधुभाऊ म्हणतात, त्या दिवशी मी बघितला होता तिच्या बॅगमध्ये, त्यामुळे मला माहीत आहे. आणि मी जेव्हा परत बघायला गेलो, परत सायलीचा फोटो तिच्या बॅगेतनं काढायला गेलो तेव्हा तिथे नव्हता, तिने तो गायब केला होता, लपवला होता. मग तुम्ही सांगा, सायलीचा फोटो हिच्या बॅगेमध्ये काय करतोय? तेव्हा आता लगेच प्रतिमा म्हणते, बरोबर आहे, सायलीचा लहानपणीचा फोटो तन्वीने कशाला घेतला आहे? मधुभाऊ म्हणतात, मी सुद्धा तेच म्हणतोय आणि तिच्याकडे तो फोटो आहे, तिने तो लपवून ठेवला आहे, पण ती द्यायला तयार नाही आहे. मला सायलीला लहान तिच्या लहानपणीचा फोटो दाखवायचा आहे, पण तन्वी मला तो फोटो देतच नाही आहे. जरा कृपया तुम्ही तिला सांगाल का की तो फोटो मला द्यायला? तेव्हा रविराज म्हणतो, एवढंच ना, सांगतो ना मी, पण ती तो फोटो तुम्हाला का देत नाही आहे आणि तिने तिथून तो फोटो का गायब केला? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला पण तेच समजत नाही आहे, हि हिने सायलीचा फोटो कशासाठी घेतला आहे? तेव्हा आता रविराज म्हणतो, ठीक आहे, मी सांगतो तिला, तुम्ही नका काळजी करू. आणि आता मधुभाऊ निघून जातात. आता प्रतिमा म्हणते रविराजला, खरंच तन्वीचं चुकलं आहे, सायलीचा लहानपणीचा फोटो ही घेऊन काय करणार आहे, हिने कशाला ठेवायचा स्वतःकडे, द्यायचा ना सायलीला. तेव्हा रविराज म्हणतो, बरोबर बोलतेस तू, थांब मी आत्ताच तिला फोन करतो. आणि रविराज प्रियाला फोन करतो आणि म्हणतो, तन्वी अगं तुझ्याकडे सायलीचा लहानपणीचा फोटो आहे का? आता मात्र प्रिया घाबरते आणि म्हणते, या किल्लेदारला कसं समजलं? बाबा तुम्हाला कसं समजलं? असं प्रिया विचारते. तेव्हा रविराज म्हणतो, ते महत्त्वाचं नाही आहे, पण तू मला सांग, सायलीचा तुझ्याकडे लहानपणीचा फोटो आहे का? आणि तो आहे तर तू का ठेवला आहेस? प्रिया मनात विचार करते, नक्कीच ह्या म्हाताऱ्याने काहीतरी पिन मारली असणार. म्हातारा गेला असेल आमच्या घरी? नाही नाही, म्हातारा कशाला जाईल, पण मग या किल्लेदारला समजलं कसं, असा प्रिया विचार करते. रविराज म्हणतो, तन्वी मी काय बोलतोय, तुझ्याकडे लहानपणीचा सायलीचा फोटो आहे का? आता प्रिया म्हणते, नाही हो बाबा, ती सायलीचा लहानपणीचा फोटो मी का ठेवू माझ्याकडे, आणि नाही आहे तो माझ्याकडे. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी खोटं बोलू नकोस, मधुभाऊंनी तुझ्या बॅगमध्ये तो फोटो बघितला होता आणि आता तो फोटो तिथे नाही आहे, म्हणजे तूच गायब केला असणार. अगं कशाला तिचा लहानपणीचा फोटो तू घेतला आहेस, देऊन टाक, नाहीतर मी येतो तिथे.
तू माझ्याकडे दे, मी देऊन टाकतो तिला फोटो. आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, जर याने तो फोटो बघितला तर हा ओळखेल ही माझी मुलगी तन्वी आहे म्हणून, आणि सायली खरी तन्वी आहे हे मग सगळ्यांना समजेल. मला आता काहीतरी केलं पाहिजे. प्रिया म्हणते, बाबा, ज्याने कोणी तुम्हाला सांगितलं आहे ना तो माणूस खोटं बोलत आहे. सायलीचा फोटो माझ्याकडे नाही आहे आणि मी का ठेवू सायलीचा फोटो माझ्याकडे, तुम्हीच सांगा ना बाबा. आता रविराजला काही समजत नसतं कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं. आता रविराज यावर काय डिसिजन घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.